आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, फार आनंद झाला की आज बाळासाहेबांच्या ह्या सेवानिवृत्तीच्या सहकार कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सद्भाग्य लाभलं. मी लुईस डाय सरदार पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिक्षकेतर कर्मचारी म्हणून आहे. भारतीय कामगार सेनेचं प्रतिनिधित्व म्हणून तुमच्याकडे आलेलो आहे. प्रत्येक वेळेला दुपारी जेव्हा आम्ही जेवण झाल्यानंतर तळ्याच्या काठी फेरी मारायला गेलो की साहेब तिकडे आलेत म्हणून समजा. आणि असं बोलता बोलता ते मला म्हणाले की उद्या माझा शेवटचा दिवस आहे. आणि सेवानिवृत्तीची त्यांनी सांगितलं एकोणनव्वदला जॉईन झालेली व्यक्ती जेव्हा निघून जाते तेव्हा संपूर्ण केस पांढरे व्हायला पाहिजे होती. मला वाटते काळी केस घेऊन या ठिकाणी निघून जाते. खरं आपण टाळ्या वाजवून त्यांना धन्यवाद देऊया. उद्या बाहेर पडल्यानंतर कोणी सांगणार नाही की व्यक्ती सेवानिवृत्त होऊन भवन्स कॉलेजमधनं बाहेर पडते असं. तर निश्चितच त्यांची कार्याची व्याप्ती आपल्यासमोर दिसून येत आहे. माणूस किती वर्ष या ठिकाणी काम करून गेला त्यापेक्षा तो कसं काम करून गेला हे फार महत्त्वाचं असतं. आणि मला वाटते त्या संदर्भात सरांनी बोलून दाखवलं, त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी बरीचशी या ठिकाणी उघड करून दाखवली. जाताना हे जे आपलं प्रेम आहे ते सोबत घेऊन जाताना फार बरं वाटतं. कारण कारण काही वेळेला आम्ही आमच्या भवन्समध्ये बघतो रिटायर्डच्या वेळेला अवघी मोजकीच माणसं समोर असतात आणि नंतर प्रतिक्रिया विचारल्यानंतर ते प्रतिक्रिया ऐकल्यानंतर आम्ही पण भारावून जातो. तर बाळासाहेबांचं प्रेम हे समोर बसलेल्या व्यक्तीवरून दिसून येत आहे. आतापर्यंत जेव्हा जेव्हा भवन्स कॉलेजमध्ये कामासाठी आलो तेव्हा काय पाहिजे, फक्त एवढंच काय पाहिजे, पटकन काम करून गेलं, हे पाहिजे ते पाहिजे, हा फॉर्म पाहिजे की ह्या व्यक्तीला अशा अशा माणसांची गरज आहे. तर साहेब तुम्ही सेवानिवृत्त जरी होत असलात तर भवन्समधून कायमचे सेवानिवृत्त होणार नाही आहे तसं ग्वाही बाळगतो. तुमचं पुढील सेवानिवृत्तीचं कार्य सुखा समाधानाचं जावं आणि अजून जेवढी वर्ष तुम्हाला जगायला मिळेल तेवढी वर्ष केस काळी करून देऊ नका, एवढं ट्रेस घेऊ नका तुम्ही, आणि शांत मनानेच तुम्ही तुमचं भावी आयुष्य जगाल अशी प्रार्थनापूर्वक सदिच्छा देतो. Thank you.